शहरामध्ये अत्यावश्यक सेवांमध्ये अग्निशमन व आणीबाणी ही सेवा महत्त्वाची समजली जाते. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे अग्निशमन केंद्र हे संपूर्ण महाराष्ट्रात सर्वोत्तम सेवा देणारे केंद्र म्हणून ओळखले जाते. महापालिका क्षेत्राव्यतिरिक्त आजूबाजूच्या व लगतच्या महानगरपालिका, नगरपरिषदा, ग्रामपंचायती यांनाही या विभागामार्फत सेवा पुरवली जाते. या विभागात दोनशे वीस कर्मचारी, ज्यामध्ये महिला कर्मचाऱ्यांचा देखील समावेश आहे. तसेच अत्याधुनिक वाहनांचा ताफा देखील तैनात आहे. पालिकेच्या कार्यक्षेत्रात सहा अग्निशमन केंद्र कार्यरत आहेत. विकसित उंच इमारती लक्षात घेता आगामी काळात सत्तर मीटर हायड्रॉलिक प्लॅटफॉर्म वाहन खरेदी करण्याची प्रक्रिया सुरू आहे. परिसरात घडलेल्या अनेक आगीच्या घटनांवर मात करण्यात हा विभाग आजपर्यंत यशस्वी झाला आहे.